पु ल देशपांडे, चार शब्द. मी कोण? गेल्या वर्षी नवभारत मासिकाचा अंक चाळताना तर्कतीर्थ श्रीयुत लक्ष्मणशास्त्री जोशी यांनी मी कोण नावाच्या पुस्तकावर लिहिलेला एक सुंदर अभिप्राय माझ्या वाचनात आला. पुस्तक वाचण्याची उत्सुकता वाढली. लेखकाचं नाव गावही यापूर्वी मला ठाऊक नव्हतं. मी श्रीयुत पैंगीणकर यांना पत्र पाठवून पुस्तक व्हीपीनं पाठवून द्या अशी विनंती केली. काही दिवसांनी त्यांच्या नातलगाकरवी त्यांनी मला भेट म्हणून ते पुस्तक पाठवून दिलं. पुस्तक उघडलं आणि माझा जन्म ज्येष्ठ शुद्ध पंचमी शके 1811 साली काणकोण तालुक्यातील पैंगीण या खेड्यात रंगी नावाच्या एका कलावंतिणीच्या पोटी झाला. या पहिल्या वाक्यानंच मी थक्क झालो. हे वाक्य लिहिणारा माणूस विलक्षण ताठ कण्याचा असला पाहिजे याची खात्री पटली. कुल नावाच्या कल्पनेनं भारतातल्याच काय पण साऱ्या मानवी समाजालाच हैराण केलेलं आहे. जी घटना केवळ नियतीच्याच हातातली असते, जिला एक योगायोग ह्या पलीकडे काडीचंही महत्व नसावं, अशा घटनेचा आधार घेऊन मानवी इतिहासात रण युद्ध माजली आहेत. कुल, वंश, वर्ण या साऱ्या कल्पनांनी मानवी इतिहासात विध्वंसाचंच कार्य अधिक केलं आहे. हिटलरनं तर या वंशवर्चस्वाच्या कल्पनेच्या बळावर जगाचा विध्वंस आरंभला होता. आधुनिक विज्ञानानं आणि मार्क्ससारख्या विचारवंतांनी शुद्ध रक्त वगैरे आंधळ्या कल्पनांना धक्का दिला. लोकशाहींनी राजवंश वगैरे कल्पना उखडून टाकल्या. सर्वांना ज्ञानाचे दरवाजे मोकळे झाले. कुल आणि जाती यावर आधारलेली ज्ञानाची आणि जीवनाच्या इतर क्षेत्रातली कर्तबगारी करून दाखवायची स्थानं खुली झाली. पापपुण्याच्या कल्पना पुन्हा एकदा बुद्धीच्या भट्टीत पडल्या. समाजातल्या स्वार्थी चतुरांनी भाबड्यांना राबण्यासाठी आणि नाडण्यासाठी योजलेल्या स्वर्ग नरक इत्यादी क्लुप्त्या युक्त्या उघड्या पडल्या. सुंभ जळू लागलं पण अजूनही पीळ जळत नाही. भारतात तर आजही डोळ्यांना रूढीची झापडं बांधलेलीच आहेत. इथे अजून सुंभही जळावं तितकं जळलेलं नाही. डॉक्टर आंबेडकरांसारखा महापंडित आपल्या विद्वत्तेच्या तेजानं तळपत असताना महारांना काय करायचं आहे शिकवून म्हणणारे अमहार कमी नव्हते. ही माणसं काही निर्बुद्ध नव्हती, चांगली शहाणी सुरती सुबुद्ध आणि सहृदय होती. कर्णाची कथा पुराणिक बुवांच्या मुखातून ऐकताना त्यांच्या डोळ्यातून घळघळ घळघळ अश्रुधारा वाहत असत. तुकोबाचे एकनाथाचे भेदाभेद भ्रम अमंगळ हे सांगणारे अनेक अभंग त्यांच्या मुखोद्गत होते. महानंदेसारखी वेश्या मोक्ष मिळवते हे त्यांना माहिती होतं. शिवलीलामृताचा पाठ रोज होत होता. पण देवळात महानंदेचं आणि कर्णाचं व्याख्यान ऐकताना पाझरलेलं हृदय देवळाबाहेर आलं की पुन्हा दगड बनत होतं. महानंदा पुराणातच राहत होती. देवाची सेवा करणारी भावीण त्यांच्या घरात पंक्तीला बसू शकत नव्हती. वास्तविक तिच्या शय्येवर रात्र जागवलेली असायची, पण प्रातःकाले शिवम दृष्ट्वा निशिपापम विनश्यती, झकास पळवाट. पुन्हा कुलावंत आणि कुलहीन हे भेद चालू. हे कळत नव्हतं असं नव्हे, पण वळत नव्हतं, कारण कळण्यानं बिघडत नव्हतं, वळण्यानं बिघडत होतं.
हक्काचे गुलाम बरोबरीचे झाले तर आपल्या व्यावहारिक अभ्युदयात प्रतिस्पर्धी येतील ही भीती, शिवाय परलोकात दुर्गती लाभेल ही बुद्धी गहाण ठेवून जोपासलेली दहशत. अशा स्वार्थाच्या कात्रीत सापडलेला समाज सोयीस्कर रीतीनं डोळ्यांवर कातडे कसं ओढतो हे त्यात होतं. खरी भीती होती ती वर्णसंकराची नव्हे तर धंद्यातल्या चढाओढीची. या स्वार्थाला पोषण्यासाठी पारलौकिक शिक्षेची भीती बालपणापासून घातली जात होती. महाराच्या हातचं पाणी पिशील तर पाप लागून नरकात पडशील ही ब्राह्मणाच्या आणि क्षत्रिय वैश्यांच्या पोरांना दहशत. या त्रैवर्णिकांच्या घरात शिरशील तर रौरवात पडशील ही शूद्रांना धमकी. मग वृत्ती व्यवसाय परत्वे साऱ्या स्पृष्टास्पृष्ट समाजात उच्च नीचता. मग आहार परत्वे भिन्नत्व. शाकाहारी ब्राह्मणांनी मत्स्याहारी सारस्वतांना तुच्छ मानून त्यांच्या हातचं खायचं नाही. सारस्वतांनी मराठ्यांना तुच्छ मानायचं. महारांनी मांगांना, मांगांनी धेंडांना. या उतरंडीला अंत नव्हता. असंख्य कूप आणि त्यात जगून डराव डराव करणारे असंख्य डरपोक बेडूक. अशा या समाजामध्ये हात हे नुसतं डोक्याला लावायचं साधन नसून अभ्युदयाचं एक साधन आहे आणि त्या अभ्युदयाचा मार्ग आपण स्वतः शोधला पाहिजे हे सांगून त्याप्रमाणे आचरण करणारा माणूस जेव्हा उभा राहतो तेव्हा त्याला अग्निदिव्यातून जावं लागतं. कलावंत म्हणून हीन मानलेल्या समाजात राजाराम रंभाजी पैंगिणकर नावाचा एक माणूस उभा राहिला आणि त्या अग्निदिव्यातून गेला. प्राणपणानं आयुष्यभर कुस्त्या खेळलेल्या वृद्ध पहिलवानानं या साऱ्या पराभूत प्रतिस्पर्ध्यांविषयी कसलाही आकस न ठेवता आपल्या वार्धक्यात त्या खेळाची कहाणी सांगावी तितक्या अलिप्ततेनं पैंगिणकरांनी आपल्या 80व्या वर्षात या आयुष्याची कहाणी सांगितली आहे. आपल्याला कुलहीन म्हणून छळणारा समाज आणि योगायोगानं त्या समाजात जन्मलेल्या आणि अकारण या घटनेचा अहंकार बाळगणाऱ्या व्यक्तीविषयी राग किंवा आकस न ठेवता त्यांनी हा लढा मांडला. तो लढा व्यक्तींशी नव्हता, एका दुष्ट प्रवृत्तीशी होता. देवाच्या नावाखाली चालणाऱ्या अमानुषतेशी होता. शारीरिक वासनांना धार्मिक रूढींशी गुंतवणाऱ्या अविचाराशी होता. हा लढा मला गांधींच्या ब्रिटिश व्यक्तींशी वैर न बाळगता ब्रिटिश साम्राज्यशाहीशी दिलेल्या लढ्या इतकाच महत्वाचा वाटतो. अन्यायात लहान अन्याय आणि मोठा अन्याय असा नसतो. अन्यायामुळे छळ सोसायला लागणं हे करुण खरंच, पण आपल्यावर अन्याय होतो आहे हे कळण्याची संवेदनशीलताही राहू नये ही फार मोठी दुर्दशा असते. देवानं जणू काय आपल्या पूर्वजन्मातल्या कुठल्याशा पापाबद्दल शासन करण्यासाठी हीनजात नावाची व्यवस्था निर्माण केली आहे असं मानून जगणाऱ्या समाजाला जाग आणायची म्हणजे जवळजवळ मेलेल्या माणसांना जिवंत करण्याइतकं कठीण काम होतं. औरस आणि अनौरस या माणसानं धनसंपत्तीचा स्वार्थ साधण्यासाठी केलेल्या कल्पना आहेत, त्याचा देवाशी काही संबंध नाही हे व्यासापासून आगरकरांपर्यंत अनेकांनी सांगून सुद्धा कुलजातीनिष्ठ विचारसरणी चालूच आहे. कुंतीला कर्ण हा माझा मुलगा आहे हे सांगण्याचं धैर्य झालं असतं तर सारं महाभारत बदललं असतं. शौर्य, वीर्य, औदार्य या गुणांचा आदर्श असलेला कर्ण राजकुलातला असून त्याला अनौरसाचं अपमान भोगावे लागले.
सदाशिवगडच्या वाघांच्या घराण्यातल्या एका विधवेला मोहात पाडणाऱ्या माणसानं राजाराम बापूंना जन्म दिला. ती बिचारी समाजाच्या छळाला भ्याली. कुंतीनं कर्णाला पाण्यात सोडलं. या वाघांच्या घराण्यातल्या गरीब गायीनं आपली पोर कलावंतिणीच्या घरी ठेवली. त्या विधवेला वासनापूर्तीसाठी खेळणं बनवणाऱ्या इस्माला कसलीही शिक्षा झाली नाही. ती अशराफ मुलगी मात्र अकुलीना ठरली. भटा भिक्षुकांपुढे आणि अग्निदेवापुढे न अतिचरामीची शपथ घेऊन आपल्या वाढत्या वासनापूर्तीसाठी ती खुशाल मोडून दुसऱ्या बायकांचे देह भोगणारे पुरुष पंचे झटकून मोकळे. या कुलहीनतेला शाप राजाराम पैंगणकरांना भोगावा लागला. जन्म देणारा बाप कोण हे ठाऊक होतं, पण बाप म्हणून त्याचं नाव लावायला बंदी. देवळात सत्यकाम जाबालाची कथा त्या गृहस्थांनी ऐकलीही असेल, मानही डोलावली असेल, पण राजारामाला बापाचं नाव लावायला बंदी. सारा मामलाच अद्भुत. क्वचित गाणी पतिव्रता, गाणारी बाई कुलटा, त्या गाण्याचा आनंद लुटून जमल्यास तिच्या देहाची मजा लुटणारा कुलवंत. असल्या ह्या कुलवंतांना आशीर्वाद देणाऱ्या त्यांच्या महामाया, म्हाळसा, शांतादुर्गा ह्या कुलदेवता, त्या देवतांची मंदिरं, तिथल्या पूजा अर्चा, स्तोत्र पठण हे सारं पाहून समाज चिडला नाही, पश्चात्तापानं रडलाही नाही, किंवा किमान ही विसंगती पाहून आपल्या गाढवपणाला हसला सुद्धा नाही. उलट ही विसंगती आणि त्यातून बालपणापासून सोसावे लागणारे आघात दाखवणाऱ्या सत्यदर्शी माणसाचा छळच आरंभला. कुपुत्र असतील पण कुमाता कधीही नसते हे आद्य शंकराचार्यांनी सांगितलेलं सत्य पैंगणकर सांगत होते. ते कुलहीन होते हा खरा त्यांचा अपराध नव्हता. त्यांचा अपराध होता तो एक म्हणजे ते सत्य उजेडात आणत होते हा. शेवटी निदान गोमांतकात तरी धर्माच्या नावाखाली ही पापं पचवणाऱ्या शिशुपालांचे 100 अपराध भरल्याचं सत्य सांगणारे राजाराम बापू किंवा सुदाम मांजरेकरांसारखे वीरपुरुष उभे राहिले. राजाराम बापू उत्तम शिकारी आहेत, पण त्यांनी वाघ मारल्याचं मला विशेष नवल वाटत नाही. वाघ मारण्यापेक्षा धर्मांधतेच्या मानवनिर्मित अंधकारातील ही भूतं गाडणं अधिक धैर्याचं आहे. नाना रूपांनी ही भूतं मानगुटीला बसतात. मी कलावंतिणीचा मुलगा म्हणून जन्माला आलो, पण माझ्या हयातीत हे कुलहीनत्वाचं भूत गाडल्याशिवाय राहणार नाही. त्या कल्पनेला भूतकालात जमा करीन अशी प्रतिज्ञा करून ते उठले आणि त्यांनी लढा आरंभला. कुलहीनतेच्या पोटी सोसाव्या लागणाऱ्या साऱ्या वेदना त्यांनी सोसल्या. त्या सोसताना नुसतं कण्हणं हा देखील गुन्हा होता. काळ विपरीत होता. सरकारी सहाय्य मागावं तर स्वातंत्र्याच्या चळवळीच्या काळात पोर्तुगीज धार्जिणे त्याचा आरोप सोसावा लागला असता. ते परकीय म्हणून त्यांचं सहाय्य घ्यायचं नाही. स्वकीय पाहावे तर कुलहीनतेला प्रारब्ध भोग मानणारे. त्यातल्या त्यात मुंबईला जाऊन आर्थिक अभ्युदय साधलेल्या स्वकीय समाजातले लोक स्वतःचं ते अकुलीनत्व लपवत जगणारे म्हणून तेही दूरचे. पोर्तुगीज राज्यकर्त्यांचे चाकरदार हस्तक सारस्वत. ज्या देवळात त्यांच्या मायमाऊल्यांना चाकरी होती त्या देवळांचे मालक सारस्वत. पुजारी भटजी स्वतःचं जातीवर्चस्व सांगत देवळातल्या भाविणींशी शरीर संबंध ठेवणारे.
सरकारी नोकरीतला ब्राह्मण समाज कारकुनी कारवायांनी आणि वकिली डावपेचांनी कधी कुठल्या खोड्यात टाकील हे सांगणं अवघड. स्वतःच्या समाजातला पुरुषवर्ग कोरड्या भोगाच्या बळी झालेल्या आपल्या माय बहिणींच्या जीवावर कोडगेपणाने जगणारा. अशा या परिस्थितीत निंदा, जनी त्रास, अपमान, उपहास सोशीत पैंगीणकर झुंजत राहिले आणि ही झुंज सनदशीर मार्गाने चालू ठेवली. ज्या धर्मात त्यांचा छळ होत होता तो हिंदू धर्म न सोडता धर्मात घुसलेल्या रूढींना हाकलून देण्याचं कंकण हातात बांधलं. धर्मांतर हे बहुधा आगीतून उठून फोफाटात पडण्यासारखं असतं. एक आंधळेपण सोडून दुसऱ्या आंधळेपणाचा स्वीकार. भटजींचं जोखड फेकून मुल्लाचं किंवा पादऱ्याचं जोखड गळ्यात घालून घेणं हा काही विवेकनिष्ठेचा पुरावा नव्हे. विवेक जागा ठेवून केलेल्या लढ्याची ही कथा आहे. वास्तविक ही कथा इतकी बोलकी आणि सरळ आहे की तिला प्रस्तावना पुरस्कारांची आवश्यकताच नाही. पैंगीणकरांनी मला प्रस्तावना लिहायला का सांगितलं ते मला कळत नाही. या आत्मकथेचा पहिला भाग वाचल्यावर मी त्यांना पत्र पाठवलं होतं, ते त्यांनी या भागात छापलंही आहे. ज्या कुलवंत समाजानं त्यांचा अपमान केला, त्यांना सत्य प्रकाशात आणण्याच्या पापाबद्दल मनस्ताप दिला, त्या समाजात योगायोगानं जन्माला आलेल्या माझ्यासारख्या माणसानं आपल्या स्वार्थी आणि धर्माच्या विपरीत व्याख्या करून जगणाऱ्या पूर्वजांच्या चुकांबद्दल क्षमा मागायला हवी. आमच्यासारख्यांनी साऱ्या दलित समाजापुढे क्षमा करा म्हणतच उभं राहायला हवं. ही प्रस्तावना लिहिताना मला खरं म्हणजे एक प्रकारे ओशाळल्यासारखं वाटतं आहे. ज्यांनी पैंगीणकरांना आणि त्यांच्या समाजाला इतक्या अपमानित अवस्थेत जगायला लावलं त्याविषयी पैंगीणकरांच्या मनात कुठेही वैयक्तिक रागद्वेष नाही. लिहिताना त्यांचा तोल सुटलेला नाही. ही तटस्थता लोकविलक्षण आहे. लहान सहान गोष्टींविषयी माणसं जन्मभर आकस धरतात. पैंगीणकरांनी शेवटी जय मिळवला, पण कुणालाही पराजित करावं असं त्यांना वाटलं नाही, कारण लढा ते चित्त शुद्ध ठेवून लढले. मदायत्तम तु पौरुषम हे उत्तम गृहस्थ धर्म म्हणजे काय हे दाखवून देऊन त्यांनी सिद्ध केलं. गायन वादन कलांची हलकेपणाची कल्पना जोडली गेली होती म्हणून त्यांनी तबला वादन हलकं मानून सोडलं नाही, तिथेही उत्तम कौशल्य दाखवलं. हलकेपणा हा वृत्ती व्यवसाय किंवा कुल यांच्याशी संबंधित नसून त्याचा संबंध मनोवृत्तीहीन असण्याशी असतो हे सिद्ध केलं. आपण अमुक प्रसंगी असं का वागलो हे त्यांनी स्वच्छ शब्दात सांगितलं आहे. या आत्मवृत्तातील भीमाबाईचं प्रकरण त्या दृष्टीनं वाचण्यासारखं आहे. पैंगीणकरांच्या मनात समत्वाची कल्पना इतकी खोल रुजली आहे की जातीविशिष्ट भेद नसावा म्हणताना त्यांनी स्त्री जात आणि पुरुष जात यातलाही भेद मानलेला नाही. आणि एक सामान्य बाई देखील संधी दिल्यावर व्यापार उद्यमात कर्तबगारी गाजू शकते याचं उदाहरण घालून दिलं आहे. विशेषतः आजच्या तरुणांनी ही आत्मकथा खूप बारकाईनं वाचायला हवी.
घराणं, घराण्याची प्रतिष्ठा, त्याचे संस्कार त्यांच्यावरही केले जातात. या साऱ्या कल्पना आंधळ्या पूर्वपूजेतून येतात. आपल्याकडे सरकारी ब्रेन वॉशिंगपेक्षाही हे कुटुंबा कुटुंबात चालणारे अंधश्रद्ध, आईबापांनी चालवलेलं ब्रेन वॉशिंग फार भयंकर आहे. नाना तऱ्हेची आंधळेपणाने चालवलेली रूढीप्रणीत धर्मकृत्य, संस्काराच्या नावाखाली स्वतः 5-25 वर्षाआधी जन्माला आल्याच्या आधारावर चालणारी दमदाटी, पोरांच्या डोळ्यांवर बांधलेली झापडं, त्या पोरांची स्वतंत्र विचार करायची शक्तीच नष्ट करणाऱ्या कुलरीती ह्या सगळ्या पूर्वजपूजेतून आलेल्या आहेत. 4 शतकांपूर्वी कुठल्या तरी पूर्वजानं मारलेल्या लढायांच्या पराक्रमाच्या कथा सांगणारे आणि स्वतःच्या क्षात्र तेजाचा अहंकार मिरवणारे मराठे कचेऱ्यातून लेखण्या घासत असतात आणि धड रामरक्षा म्हणता न येणारे आणि पोटासाठी हिंग, मिरे, जिरं, खोबरं विकणारे ब्राह्मण स्वतःला ऋग्वेदी, यजुर्वेदी वगैरे म्हणून घेत असतात. 100 पिढ्यांपूर्वी कुठल्याशा पूर्वजाला ऋग्वेद म्हणता येत होता म्हणून आजच्या सेकंड लँग्वेज अर्धमागधी घेऊनही SSCला नापास झालेल्या वंशजानं स्वतःला ऋग्वेदी ब्राह्मण म्हणून घेणं म्हणजे बाप MA होता म्हणून मीही जन्मजात MA आहे असं एखाद्या चिरंजीवांनी म्हणण्यासारखं हास्यास्पद आहे. ऋग्वेद येत असेल तर ऋग्वेदी, यजुर्वेद येत असेल तर यजुर्वेदी, मग त्याचा बाप कोणी का असेना. पण आजही घटकाभर कुणी या विसंगतीचा विचारच करायला तयार नाही. जन्मजात उच्च नीच हा महामूर्खपणाचा दुसरा कुठलाही प्रकार नसेल. गाणारा पुरुष किंवा स्त्री कलावंत हे योग्य, पण त्यांचा डॉक्टर झालेला मुलगा कलावंत कसा? सैन्यात लष्करी अधिकाऱ्याच्या हुद्द्यावर असणारा वैश्यवाणी कसा? आपल्या समाजात हे प्रश्नच विचारायला बंदी होती. अशा काळामध्ये पैंगिणकरांनी मी कोण हा प्रश्न विचारला, हीच मुळी एका बंडाची नांदी आहे. क्षणभर जरी माणसं हा प्रश्न स्वतःला विचारतील तर जाती, कुल, वंश यापायी चाललेला आचरटपणा त्यांच्या लक्षात येईल. अहंकाराची वस्त्र गळून पडतील. गोव्यातला कलावंतीण हा असाच एक अन्यायाचा प्रकार. त्यातली भीषणता तरुण पिढीच्या ध्यानी येईल. त्यातून जर विचारचक्राला गती मिळाली तर आपल्या समाजातले अशा प्रकारचे अनेक अन्याय त्यांना दिसायला लागतील. राजाराम बापूंनी केलेल्या कार्यासारखं कार्य करायला, कर्तृत्वाला आव्हान देणारी अनेक रणमैदानं आहेत. कलावंत समाजातच कशाला, कुलवंत समाजातल्या मुली आज देखील लग्नाच्या बाजारात, गुरांच्या बाजारातल्या गाई म्हशीसारख्याच उभ्या केल्या जातात. शिकून चांगल्या MBBS किंवा LLB झालेल्या मुलींना दाखवायला नेलं जातं. हुंड्याचं, करणीचं, मानपानाचे असे सौदे होतात. अनोळखी तरुणाच्या भोगदासी म्हणून पहिला स्वीकार होतो. माझ्या मतानं भारतीय स्त्री हाच सगळ्यात मोठा दलित समाज आहे. नवऱ्यानं बायकोला लाथा घालणं हा प्रकार आजही चालू आहे. आगरकर कर्व्यांच्या पुण्याईला फळं आल्यासारखी वाटतात, पण ती अत्यंत अल्प प्रमाणात. आजही आमच्या देशातली सर्वसामान्य स्त्री जगते ती पुरुषाच्या धाकात, वैधव्य नावाच्या अशाच एका धर्मांधतेच्या भीतीखाली. गोमांतकातल्या त्या अपमानी जिणं जगणाऱ्या स्त्रियांना राजाराम बापूंसारखा समर्थ भाऊ लाभला आहे. असल्या वीरपुत्राला जन्म देणारी त्यांची माता मला गोमांतकातल्या देवळात उभे असलेल्या कुठल्याही देवीपेक्षा अधिक वंदनीय वाटते. राजाराम बापू साहित्यिक नाहीत. त्यांनी या कल्पनेला कसलाही साहित्यिक रंग चढवला नाही. स्वच्छ धुतलेल्या राजापुरी पंचासारखा त्यांच्या भाषेचा पोत आहे, निर्मळ, अनलंकृत. साहित्याचे वर्ग पाडताना एका इंग्रज लेखकानं म्हटलं आहे, "There are writers who write something and there are others who have something to write." काही लेखक असे असतात की जे काहीतरी लिहित असतात आणि काही असे असतात की ज्यांच्याकडे लिहिण्यासारखं काहीतरी असतं. राजाराम बापूंकडे लिहिण्यासारखं काहीतरी होतं, कारण त्यांच्याकडे जगण्यासारखं काहीतरी होतं. माझ्या समाजाला मी अपमानित जिणं जगू देणार नाही, त्याला मानानं जगायला लावीन, हे प्रयोजन घेऊन ते जगले, तसे वागले. त्या जगण्याची कथा त्यांनी पुढिलांसाठी लिहून ठेवली आहे. गोव्यातील कलाप्रियता, तिथलं निसर्ग सौंदर्य याविषयी आजवर असंख्य कथा कविता झाल्या, परंतु या सुंदर देखाव्यामागे एक दुःख लपलेलं होतं. देखाव्याचा पडदा उचलून राजाराम बापूंनी कसलेही हुंदके उसासे न काढता त्या दुःखदायक जीवनाचं भीषण दृश्य दाखवलं आहे. मराठी साहित्यावरच नव्हे तर समाजशास्त्राचा अभ्यास करणाऱ्यांवरही त्यांनी उपकार करून ठेवले आहेत. आपल्या जीवनातल्या भल्या बुऱ्या संचिताचा जमा खर्चाची ही वही इतक्या सचोटीनं मांडण्याचं धैर्य फार थोड्या लोकांना असतं. अन्यायाची चीड असणाऱ्या, शिकारीचं प्रेम असणाऱ्या, संगीतातल्या तालशास्त्रातला पंडित, उत्तम गृहस्थाश्रमी, सचोटीचा व्यापारी, युद्ध संपल्यावर जितावरही प्रेम करणारा, विपरीत काळातही तोल न जाऊ देणारा, अशा एका श्रीमंत व्यक्तिमत्वाचं या कथेत आपोआप दर्शन घडतं. राजाराम बापूंच्या तारुण्या इतकं त्यांचं वार्धक्यही देखणं आहे. हे देखणेपण आणखी अनेक वर्ष असंच राहावं अशी मनपूर्वक सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.